नमस्कार. Marathwada Neta फेसबुक यूट्यूबमध्ये navratri निमित्त आपण चौथं पुष्प गुंफत आहोत. मी माझं Marathwada Neta यूट्यूबचं फेसबुकचं भाग्य समजतो की लातूरमध्ये वैद्यकीय क्षेत्रात स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून नामांकित काम ज्यांचं आहे त्या मायाताई ह्या जवळजवळ 25-30 वर्षापासनं वैद्यकीय क्षेत्रात त्यांचं कार्य आहे आणि हा वारसा त्यांचे चिरंजीव हे चालवत आहेत. तर आपण फक्त गायनाकॉलॉजिस्ट म्हणूनच नाही तर वेगवेगळ्या मुलांच्या समस्या, कुटुंब व्यवस्था, नैतिकता, ऑप्टिझम याविषयी आपण चर्चा, मार्गदर्शन त्यांच्याकडनं घेणार आहोत. कारण हे मार्गदर्शन, त्यांची अनुभवाची शिदोरी, त्यांचे संस्कार हे खूप उपयोगाला पडणारे आहेत असं मला एक अनुभवातनं वाटतं. आई नमस्कार.
नमस्कार.
आपण मराठवाडा नेत्याच्या श्रोत्यांना आपलं शालेय महाविद्यालयीन शिक्षण आणि प्रॅक्टिस सुरू केली त्यावेळेसपर्यंतची माहिती द्यावी अशी मी विनंती करतो.
स्वातंत्र्याच्या पूर्वी म्हणजे 1943ला माझा जन्म झाला आहे. हिप्परग नावाचं एक आमचं तुळजापूर तालुक्यात गाव आहे तिथे, आणि तिथे माझ्या वडिलांनी राष्ट्रीय शाळा काढली होती स्वातंत्र्याच्या शिक्षणासाठी, आणि त्यांनी आपलं घरदार सगळं दान केलं होतं त्या शाळेसाठी. अगदी नेसत्या वस्त्रानिशी ते बाहेर पडले होते आणि त्या शाळेचा आर्थिक भार पूर्ण त्यांनी उचलला होता. स्वामीजी त्या शाळेत होते मुख्याध्यापक म्हणून, आणि स्वामीजींनी संन्यास पण तिथेच घेतला हिप्परग्याला, आणि ते तिथं राहायचे हिप्परग्याला. आमचं कुटुंबही तिथेच राहायचं. आम्ही जन्मलो नव्हतो तेव्हा. 1943ला शाळा ट्रान्सफर झाली लोहाऱ्याला, त्याच्या आधीच्या ह्या गोष्टी आहेत. आणि काही दिवसांनी मग काही मतभेद झाले. म्हणजे राष्ट्रीय शिक्षणाची सुरुवात हैदराबाद संस्थानात त्या शाळेपासूनच झाली, आणि खूप राष्ट्रीय कामात काम करणारे कार्यकर्ते त्या शाळेत घडवल्या गेले. म्हणजे आता देवीसिंग चव्हाण, राघवेंद्र दिवाण, बाबासाहेब परांजपे, नंतर अजून बरेच लोक, राघवेंद्रराव दिवाण पण इथेच होते. हे सगळे जे लोक स्वातंत्र्य सैनिक म्हणून पुढे सरकारमध्ये त्यांना काही पोस्ट मिळाल्या, काही झालं, पण ते सगळे लोक हिप्परग्याच्या शाळेतले होते. तर ह्या हिप्परग्याच्या शाळेत उत्सवाला सुद्धा म्हणजे वि. स. खांडेकर, दीनानाथ दलाल, नासी फडके, नची केळकर असे मोठे मोठे लोक उत्सवाला यायचे. आणि वि. स. खांडेकर वगैरे 4 दिवस त्या शाळेत राहिले होते. तर ह्या सगळ्या गोष्टींची पार्श्वभूमी मिळाल्यामुळे आम्हाला त्या सामाजिक किंवा राष्ट्रीय काम करण्याची काहीतरी थोडी जाणीव मला माझ्या वडिलांकडनं मिळाली होती. मग डॉक्टरांच्या प्रॅक्टिसमध्ये कसं आहे, डॉक्टरांच्या प्रॅक्टिसमध्ये सामाजिक कार्य करायला तुम्हाला बाहेर जावं लागत नाही. इथे तुमचा इतका लोकांशी संपर्क येतो की त्यांना जर तुम्ही 4 गोष्टी समजावून सांगितल्या तर ते एक सामाजिक कार्यच होतं. एखाद्या बाईला जर समजावून सांगितलं नाही असं करू नको, किंवा तिचा नवरा दारू पित असेल, मी हे केलेलं आहे स्वतः, की त्याला बोलवून अर्धा तास त्याच्याशी बोलायचं की तू दारू पिऊ नको. तर एखाद्या त्यातल्या काही लोकांनी म्हणजे 10 पैकी 1-2 लोकांनी दारू सोडली असेल, सोडली, ते पण मला माहिती आहे. हे जे सामाजिक कार्य आहे डॉक्टर लोकांचं, त्याला डॉक्टर लोकांना बाहेर नाही जावं लागत. तुमच्या प्रोफेशनमध्ये राहून तुम्ही सामाजिक कार्य करू शकता, बाहेर पडून तर करू शकता, त्याबद्दल वाद नाही. ह्या सगळ्या गोष्टींनंतर MBBSला माझं जवळजवळ सगळं शिक्षण स्कॉलरशिपवर झालं. अण्णांनी वकिली सुरू केली होती, शाळा बंद पडली होती, अण्णांनी वकिली सुरू केली होती आणि त्या वकिलीत सुरू केल्यानंतर आमची शिक्षणं सुरू झाली. आणि तेव्हा फारसे म्हणजे सांपत्तिक स्थिती एवढी चांगली नव्हती आमची. माझ्या भावाचं शिक्षण सगळं स्कॉलरशिपवर झालं, डॉक्टर झाले, डॉक्टर झाल्यानंतर लवकर लग्न झालं, त्याच्यामुळे मी पुढे शिकले नाही MBBSच्या नंतर. आणि मग आम्ही मुंबईला मी काही दिवस गव्हर्नमेंट सर्व्हिस केली, तिथून बदली झाल्यावर लातूरला आलो आणि मग लातूरला खाजगी व्यवसाय सुरू केला 71मध्ये, 71मध्ये. तेव्हापासून म्हणजे जवळजवळ 50 वर्ष मी प्रॅक्टिस केली. पण त्या प्रॅक्टिसमध्ये आणि आजच्या प्रॅक्टिसमध्ये खूप फरक आहे. किंवा त्या तेव्हाच्या सामाजिक स्थितीमध्ये, कुटुंब व्यवस्थेमध्ये आणि आजच्या सामाजिक स्थितीमध्ये आणि कुटुंब व्यवस्थेमध्ये खूप फरक आहे. तर हा फरक जो आहे तो फरक मला थोडासा म्हणजे भयावह वाटतो.
कारण आता समाजामध्ये पण असे लोक झालेत की जे लोक पैशाला प्राधान्य देतात, पैशाला महत्त्व देतात. म्हणजे जग कसं व्हायला लागलं आहे, मटेरियलिस्टिक व्हायला लागलं. हे जे मटेरियलिस्टिक जगाचं आहे होणं, ते फार काळजीचं कारण आहे. आणि कुटुंब व्यवस्थाही वरच्यावर ढासळू लागली आहे. कितीतरी लोक कुटुंब सेपरेट व्हायला लागली आहेत. नवरा बायको त्यांचं पटत नाही, मग मुलं एकाकडे, आणि नंतर घटस्फोटांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर ह्या गोष्टी सगळ्या ज्या व्हायला लागल्यात ही सगळी परिस्थिती तशी चिंताजनकच आहे. आपल्या भारतातली कुटुंब व्यवस्था जगात वाखाणली जाते. म्हणजे भारतातलं काय वाखाणलं जातं तर भारतातली कुटुंब व्यवस्था. एक IT engineer आहे, त्यांनी टाइम्स ऑफ इंडिया, तो इंजिनियर आहे, त्यांनी आपल्या आईवडिलांना तिकडे नेलं. त्या इंजिनियरनी टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक आर्टिकल लिहिलं. त्या आर्टिकलमध्ये तो म्हणाला की you are happy if you have British home. British home छान असतात, इंग्लंडमधली घरं खूप सुंदर असतात. You are happy if you have Chinese food. Chinese food सगळ्यांना माहिती आहे, नूडल्स वगैरे वगैरे, मंचुरियन वगैरे वगैरे, चायनीज फूड चांगलं असतं. You are happy if you have American salary. American salary खूप जास्त आहे. The biggest economic centre in the world America, म्हणजे सगळ्यात इकॉनॉमिकमध्ये जे पुढे आहे ते अमेरिका, तिथं अर्थात सॅलरी जास्त आहे. You are happy if you have American salary. पण तो म्हणतो शेवटी चौथं वाक्य खूप महत्त्वाचं आहे, you are happy if you have a Indian wife. Indian wife कशा करता, तर तिच्या ते संस्कारांकरता. तिचे जे संस्कार झालेले आहेत इंडियामध्ये, आपल्या भारतामध्ये, तिच्यावर हिंदुस्थानामध्ये जे तिच्यावर संस्कार झालेले आहेत ते संस्कार दुसरीकडे कुठेही मिळत नाहीत. पण त्याच्यापुढे अजून एक महत्त्वाचं वाक्य आहे त्याचं, आपल्या भारतामध्ये आपल्या कुटुंब व्यवस्थेत आईवडिलांना खूप महत्त्व दिलं जातं. तर हे आईवडिलांचं महत्त्व, तर तो म्हणतो शेवटचं वाक्य त्याचं त्या आर्टिकलमधलं असे, but you are very very happy if you are watching your parents growing old together with you. तुमच्याबरोबर तुमचे आईवडील एकदम म्हातारे होऊ लागले आहेत आणि हे तुम्ही बघता आहात, हे तुमचं भाग्य आहे, हे सगळ्यात चांगली गोष्ट आहे तुमची. तर ही जी भारताची कुटुंब व्यवस्था आहे ती टिकवणं आता आपल्या आपण त्याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. मग त्याच्यासाठी आता मुलांना काय आणि मुलीला काय, दोघांना पण शिक्षण द्यायला पाहिजे. त्यांच्या जर आईवडील जर पैशाच्या मागे धावू लागले तर मुलं काय करतील? मुलं त्यांचं अनुकरणच करणार ना. तर ते आधी बंद व्हायला पाहिजे. एक सुंदर उदाहरण आहे. एक रिबेका नावाची कादंबरी मी वाचली होती कॉलेजमध्ये असताना, रिबेका.
कोणती? रिबेका. हां.
तर त्याच्यात ती रिबेका फार सुंदर असते. ती मरते म्हणून त्याच मरते बुडते, सम ॲक्सिडेंट होतो, जाते. दुसरी जी बायको असते ती साधी असते, सरळ असते बिचारी, म्हणजे दिसायला एवढी सुंदर नसते, हुशार नसते. तर त्याचा मित्र येतो एक दिवस, त्या मॅक्समिलनचा, तो प्रिन्स येतो मॅक्समिलन, तो येतो आणि तो म्हणतो की ती त्याला विचारते, तिला खूप उत्सुकता असते ह्याची पहिली मॅक्समिलनची पहिली बायको कशी होती. तर ती म्हणते, was she very beautiful Max Frank, त्याचं नाव फ्रँक असतं. तर तो, yeah, she was the most beautiful creature I saw in my life. तो म्हणतो, not only human beings, म्हणजे नुसते मानव जातीतली जी सुंदर सुंदर माणसं आहेत त्याच्यातच नाही, जगात मी जे काही सुंदर बघितले त्याच्यात ती सुंदर होती. She was very beautiful. तिला खूप वाईट वाटतं, आपण काही तेवढ्या सुंदर नाही आहेत. दुसरं वाक्य ती त्याला म्हणते, was she very intelligent? तो म्हणतो, yeah, she was very intelligent, she created his palace of Manderley. हा पॅलेस तिनं क्रिएट केलाय, तिने बांधलाय हा पॅलेस. तर तिला अजून वाईट वाटतं, तिचा चेहरा लहान होतो, अरे आपण तेवढ्या हुशार पण नाहीत, आपण तेवढ्या सुंदर पण नाहीत. तर फ्रँकचं लक्ष जातं तिच्या चेहऱ्याकडे, पण तो म्हणतो, but there are some more things important in life, in your marital life, which are important than intelligence and beauty. काय आहेत? Honesty and sincerity. कुटुंब व्यवस्थेत तुम्हाला काय लागतं? आपल्या हजबंड बरोबर ऑनेस्ट असणं, आपल्या संसारात सिन्सिअर असणं, ह्या तुमच्या दिसण्यापेक्षा, तुमच्या बुद्धीपेक्षा खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. मेंदू, बुद्धिमत्ता, तर्कज्ञान हे सगळं खरं आहे, पण ह्या कुटुंबातली किंवा तुमच्या आयुष्यातली काही सुखाचे क्षण जे असतात ते तुमच्या हृदयाच्या ओलाव्यातच दडलेले असतात.
म्हणून ह्या कुटुंब व्यवस्थेला खूप महत्त्व द्यायला पाहिजे, नाहीतर ही पिढी जमीनदोस्त होईल. एकदा तर प्रवीण नवणे चांगला लेखक आहे मराठीतला, त्याचा महाराष्ट्र टाइम्समध्ये एक सदर यायचं बघा, त्या सदरचं नाव विसरले मी, पण त्याने नकाराचा रियाज नावाचं एक सदर एक आर्टिकल लिहिलं होतं. त्याच्यात मुलांना नकार द्यायची सवय करा की तुला एवढंच मिळेल, पुढचं नाही मिळणार. तुला त्याला जे पाहिजे ते जर घेऊन दिलं. आता तुम्ही IT engineer आहात, दिवसातले 10 तास तुम्ही काम करता, 12 तास काम करता, मुलांना वेळ देत नाहीत, म्हणून एका दिवशी मॉलमध्ये घेऊन गेलात, सगळं त्याला पाहिजे ते घेऊन द्यायचं. मग त्या मुलांना वाटतं सगळं मला पाहिजे. ययाती वाचले मराठी, ययातीमध्ये तो ययाती म्हणतो, ययाती म्हणजे उपभोग घेणारा माणसाचं एक व्यक्तिचित्र आहे ते, म्हणजे काय रूपक आहे ते. यती ययाती, हे ययाती त्याचं रूपक आहे. तो ययाती त्या बाईला, दासीला म्हणतो, आपल्या दासीला, बागेतली सगळी फुलं माझ्या टेबलावर आणून ठेव. बागेतली सगळी फुलं म्हणजे तेवढं तुला उपभोग घ्यायचा आहे, काहीच सोडायचं नाही. ही जी भावना आहे उपभोग घेण्याची ती थोडी कमी व्हायला पाहिजे. त्याला संयम पाहिजे. मग संयम कसा असावा? आपल्याकडे कसं आहे, नैवेद्य दाखवेपर्यंत खायचं नाही, नैवेद्य दाखवेपर्यंत संयम. ह्या छोट्या छोट्या गोष्टीतून संयम मुलं शिकायची. पण आता ती तशी परिस्थिती राहिलेली नाही ना. किंवा आरतीला सगळ्यांनी हजर राहायचं, आरतीला घरातले सगळे मेंबर्स पाहिजेत. आरतीला घरातले सगळे मेंबर्स पाहिजेत म्हणजे देवाला खुश करायची गोष्ट नाही. आरतीच्या वेळेस सगळ्यांनी सश्रद्धेने एक तालात एकरूप व्हायचं, हा त्याचा महत्त्वाचा उद्देश आहे. म्हणून तुमची मग फॅमिली काय म्हणतात त्याला, इंटिग्रिटी वाढते, आपल्या कुटुंबातली इंटिग्रिटी वाढते.
एक हां.
ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्या मला आजकालच्या मुलींना मुलांना समजावून सांगाव्या वाटतात, जास्त त्यांना सांगायला पाहिजे. आता आमची पिढी तर आम्ही संपत आलो, पण आता ही जी हो येणारी पिढी आहे त्या लोकांचे अवघड आहेत दिवस. त्यांना एकमेकासाठी त्याग करून माहीत नाही, एकच मूल असतंय त्याला शेअरिंग माहीत नाही, शेअर करायचं माहीत नाही किंवा केअर करायचं माहीत नाही. एखादी मोठी मुलगी बघा, ह्या काम करतात ना लोक बांधकामावर वगैरे, ती मोठी मुलगी छोट्या लेकराला घेऊन हिंडते, त्याला सांभाळते. मग हे केअरिंग आहे. शेअरिंग आपल्या भावंडाला आपण देतो, अरे माझ्यातली अर्धी वडी तू खा. चार भावंड असतील तर वाटून खाणारच ना. शेअरिंग नाही, केअरिंग नाही, मग ते सगळे आपले काय म्हणतात त्याला आत्मकेंद्रित होतात, आत्मकेंद्रित, सेल्फ सेंटर्ड होतात.
सेल्फ कॉन्सन्ट्रेट.
तर हे जे सेल्फ सेंटर्डनेस आहे ती नाहीशी व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी त्यांना शेअरिंग शिकवावं लागेल, त्यांना केअरिंग शिकवावं लागेल आणि आयुष्यात कुठल्या गोष्टींना महत्त्व द्यायचं, तुमच्या नैतिक मूल्यांना तुम्ही अधिक महत्त्व द्या, हे त्यांना वरचेवर सांगावं लागेल, शिकवावं लागेल.
आई, दिवसेंदिवस वेगवेगळे आजार, अगोदर एक MBBS, एक RMP, एक EMP doctor सगळे इलाज करायचा. आता कानाचा, डोळ्याचा, गुडघ्याचा, हाडाचा आणि मेंदूचा असे वेगवेगळे.
चांगलं आहे ना, <laughs> चांगलं आहे उलट, म्हणजे you get the specific treatment.
हां, चांगलं आहे. हां, आणि दुसरं की मुलांना वेगवेगळे आजार, कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे, ऑप्टिझम या ठिकाणी, हां, autism, तर हे प्रमाण म्हणजे श्रीमंताचे मुलं आहेत, गरिबाची मुलं आहेत, पण गरिबाच्या मुलाला तेवढं नाही.
Autism, autism हां आहे,
तर जे रिच आहेत, वेल क्वालिफाईड आहेत, ते मुलं प्रचंड आक्रमक तरी होतात किंवा हां व्हायलंट होतात.
व्हायलंट होतात.
तर याबद्दल काय करावं लागेल असं आपल्याला वाटतंय?
त्या व्हायलंट का होतात? तर त्यांना मुख्य म्हणजे आईबाबांचा सहवास मिळत नाही जास्त, ती मुलं जास्त आक्रमक होतात. अमेरिकेत एक त्यांनी म्हणजे काय केलं, अभ्यास केला, सर्वे केला.
सर्वे.
त्या सर्वेमध्ये त्यांनी काय केलं, ते मूल झाल्या झाल्या दुसऱ्या खोलीत झोपवतात, आई एका खोलीत, मूल दुसऱ्या खोलीत, आणि मग रडलं तर ते फिडिंगला द्यायचं वगैरे वगैरे, त्यांचे ते ठरलेले आहेत, नॉर्म्स ठरलेले आहेत, म्हणजे 2 तासांनी द्यायचं, 3 तासांनी द्यायचं असं.
हां,
पण त्यांनी सर्वे असा केला, जी मुलं किंवा जे निओनेटल किंवा जन्म म्हणजे म्हणजे नवीन निओनेटल म्हणजे त्याला काय म्हणायचं, नवजात बालक असतं ना, ते जर आईजवळ झोपलं तर त्या मुलांचा आणि जे आईपासून दूर झोपलेली मुलं आहेत त्या दोघांची स्टडी केली त्यांनी, तर त्यांना असं आढळून आलं की जी मुलं आईजवळ झोपतात त्यांच्यात कॉन्फिडन्स जास्त आहे, त्यांच्यात सेन्स ऑफ सेक्युरिटी जास्त आहे.
नवजात बालक. हां.
तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना सगळ्या, त्या लहानपणापासून त्याच्याकडे लक्ष देऊन केल्या तर पुढची पिढी चांगली होणार आहे आपली.
navratri निमित्त आपण दुर्गा म्हणून देवीची पूजा करतो, लक्ष्मी, सरस्वती, वेगवेगळ्या देवीची पूजा करत असताना आपण एक यातलं महत्त्वाचं पात्र, महत्त्वाचं क्षेत्र, एका बाजूला वैद्यकीय आणि सगळ्यात महत्त्वाचं मी म्हणतो की कदाचित माझा संपर्क कमी असेल, पण तुमचं वाचन म्हणजे एवढं आहे आणि ज्ञान आणि उदाहरणं की या वयात दिवसेंदिवस स्मृती भ्रंश होण्याची अवस्था असताना सुद्धा तुम्ही एवढे चांगले काय हे म्हणजे सोशल ॲक्टिव्हिटीबरोबर कुटुंब व्यवस्था याविषयी आपण बऱ्याच गोष्टी सांगितल्या. तर या navratri निमित्त या समाजातील तरुण तरुणी, माता, आजोबा यांना आपण काय सांगू इच्छिता?
म्हणजे स्पेसिफिकली काही सांगायचं आहे का?
कुटुंब व्यवस्था म्हणजे टिकण्यासाठी माणूस म्हणून जे अमेरिकेत माझ्या लहानपणी आर्य समाजमध्ये आम्ही रेणापूरला भाषण ऐकायचं, अमेरिकेचं उदाहरण सांगायचे की पहिल्या बायकोची समाधी वाळावी म्हणून पंख्यानं हवा घालायचा. ते म्हणजे काय प्रेम नाही, म्हणजे मला हे वाळल्याशिवाय दुसरं लग्न करता येणार नाही हा म्हणून.
हां, म्हणून
आणि आज आपल्याकडं त्यापेक्षा सुद्धा भयावह अवस्था होत चाललेल्या आहेत.
आहे.
मुली पळून जाण्याचं, डायव्हर्सचं, कुटुंब व्यवस्था, मुली ऐकत नाहीत, मुलगा ऐकत नाहीत, लग्न झालेले टिकत नाहीत वर्ष 6 महिने. मग हे फक्त श्रीमंतातच आहे असं नाही, ते क्वालिफाईड आहेत, ते गरीब आहेत. मग ह्या एकंदरीत भारताची ती संस्कृती टिकण्यासाठी जे तुमचं बालपण होतं टिकण्यासाठी काय करावं किंवा तुम्ही काय सांगू इच्छिता या निमित्तानं?
मला वाटतंय आपल्या भारताची परंपरा खूप प्राचीन आहे आणि वैदिक धर्मावर जे आधारलेली आहे त्याच्याप्रमाणे जर आपण शास्त्राप्रमाणे वागलो तर आपलं आयुष्य नक्कीच चांगलं जाईल असं वाटतंय. तर तुम्ही समजा आता वैदिक किंवा शास्त्राप्रमाणे वागलात तर चुकायची शक्यता कमी. शास्त्र काय सांगते? शास्त्र सांगते मुंज, म्हणजे आता तुम्ही गुरुग्रही जाताय, गुरुग्रही जाताना ते सगळं म्हणजे ब्रह्मचर्य पाळायचं. ब्रह्मचर्यापर्यंत तुमचं शिक्षण गृहस्थाश्रम स्वीकारेपर्यंत त्या जर गोष्टी पाळल्या तर नक्कीच तुमच्या आयुष्यात तुम्ही संयम शिकाल.
तुम्हाला त्या कल्पनेचं पावित्र्य टिकवता येईल. आणि गृहस्थाश्रमानंतर गृहस्थाश्रमात कसं वागायचे त्याचे पण नियम सगळे शास्त्रात आहेत. त्या नियमाप्रमाणे तुम्ही वागलात तर फार कमी लोकांना दुःखाशी सामना करावा लागेल असं मला वाटते. कारण शास्त्रात प्रत्येक गोष्ट सांगितली आहे. तुम्ही कसं जेवा, तुम्ही कसं बाहेर जाताना काय कराल, घरात येताना काय कराल, ह्या सगळ्या जर गोष्टी तुम्ही शास्त्राप्रमाणे वागायला गेलात, कारण तुमची संस्कृतीच इतकी प्राचीन आणि पुढे गेलेली आहे की ह्या गोष्टी पाळल्या की तुम्ही नक्कीच खूप आयुष्यात सुखी व्हाल.
तुमच्या आयुष्यातील असं एक डॉक्टर म्हणून, एक कुटुंब प्रमुख म्हणून अशा आनंदाच्या किंवा खूप व्हेरी हॅपी अशा कोणत्या घटना वैद्यकीय क्षेत्रातील आणि कुटुंबामध्ये सुद्धा?
कुटुंबामध्ये मला वाटतंय सगळ्यात जास्त प्रामुख्यानं येते ती मातृत्वाची भावना. एकदा इथे ते सुभाष लाला वगैरे CEO होता पहा, त्यांनी एक पार्टी ठेवली होती, तिकडे मला पण बोलवलं होतं.
हां हां.
पनिशमेंटचा कार्यक्रम होता. मला पनिशमेंट आली तर तुमच्या आयुष्यातला सुखद अविस्मरणीय क्षण सांगा. तर मी सांगितलं, it was on 7th April 1967 when I saw my first son. तुमचं पहिलं बेबी किंवा पहिलं मूल तुम्ही जेव्हा बघतात तो क्षण फार परमोच्च आनंदाचा असतो किंवा सुखाचा असतो. ही जी मातृत्वाची भावना आहे, ही मातृत्वाची भावना जर तुम्ही अजून थोडी एक्सपांड केली, अजून थोडेसे गरिबाची मुलं त्यांच्याबद्दल जर तुम्हाला मातृत्व वाटायला लागलं तर ती कल्याणाची गोष्ट आहे, जगाच्या कल्याणाची गोष्ट आहे.
अच्छा.
आता आम्ही सेवालयातल्या मुली त्यांना अडॉप्ट केलं आहे, म्हणजे 3 मुली अडॉप्ट केल्या आहेत सेवालयातल्या.
बरं.
तर आपल्या कुटुंबापुरतं नाही, थोडं समाजात, थोडं अजून पुढे, असं करून करून जर तुम्ही मातृत्वाची भावना वाढवली तर तो एक तुमचं मानसिक समाधान आहे त्याच्यात, तुमच्या मातृत्वाचं पण त्याच्यात काय म्हणतात त्याला, मातृत्वाचं साफल्य आहे. ही आहे. नंतर प्रॅक्टिसमध्ये तसं फार लक्षात ठेवण्यासारखी एखादी गोष्ट नाही, पण एखाद्या बाईला खूप दिवसांनी आपल्या प्रयत्नाने मूल झालं तर तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो तो खरा आनंदाचा क्षण प्रॅक्टिसमध्ये, ह्या ऑब्स्टेट्रिक प्रॅक्टिसमध्ये ते शक्य आहे.
आपण परराष्ट्र दौरे किती कुठं कुठे गेला होतात?
खूप केले, जगभर फिरले जवळजवळ.
हां.
इंग्लंडला बऱ्याच वेळा गेले, कारण महेश इंग्लंडला होता, 10 वेळा इंग्लंडला गेले
हां. हां. आणखीन?
आणि मला तो आवडायचा देश.
हं, हं.
इंग्लंडमध्ये डिसिप्लिन, क्लीनलीनेस आणि निसर्ग सौंदर्य, तीन गोष्टींची नुसती लयलूट आहे.
हं. हं. हां. हं.
त्याच्यामुळे तो देश मला खूप आवडायचा.
अच्छा. आपल्याकडं काय कमीपणा आहे आत्ता निर्माण होत आहे असं तुम्हाला वाटतं? म्हणजे महाराष्ट्रात, भारतात प्रेम, बंधुप्रेम, प्रेम इन the sense मातृप्रेम, बंधुप्रेम हे कमी होत चाललंय असं एक मला जाणवतंय.
त्याचं कारण एकच आहे, मी म्हणलं ना, सगळी लोक मटेरियलिस्टिक व्हायला लागले.
हां. हां.
They are running after money.
हं.
पैशासाठी धावायला लागलेत सगळे, पण त्या धावण्यात काही अर्थ नाही हे सांगणाऱ्या पण 2-4 ओळी मला आमचे पॅथॉलॉजिस्ट सांगायचे.
हं, हं. हं.
मी पॅथॉलॉजिस्ट होते काम हॉस्पिटलला, आमचा ऑनररी पॅथॉलॉजिस्ट होता डॉक्टर दासवानी, ते सांगायचे पैशाच्या मागे धावणाऱ्या लोकांना सांगायचे, money money money, it taste like honey but it's very funny.
हं. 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 हां.
It can give you a woman but no wife.
हं.
It can give you wine but no wisdom.
हं.
It can give you bed but no sleep. तसं ह्या पैशाच्या मागे धावण्यामुळे कुटुंबातले भावाचे भावाचे का होतात भांडणं?
हं.
इस्टेटीमुळे होतात, पैशामुळे होतात, बाकी काही कारण नसतंय. तर पैशाच्या मागे जे धावायला लागलेत लोक, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम झालेत. प्रवीण दवणेनं लिहिलं होतं बघा एका आर्टिकलमध्ये,
हं.
ही मुलं गुन्हेगार आणि व्हायलंट का होऊ लागली आहेत?
हां.
ही मुलं शाळेतून येतात, दप्तर टाकतात आणि आई घरात नसते, TV लावतात, गेम्स खेळतात आणि आई का जाते बाहेर?
हं. हं.
आई बाहेर का जाते? ह्या वडिलांना आहे पगार, पण अजून थोडा पैसा, अजून थोडा पैसा, अजून थोडा पैसा, त्याला लिमिट नाही आहे.
हं.
There is no end. हे जेव्हा असं आई वडील घराबाहेर राहायला लागले तेव्हा घरात गुन्हेगारी शिरली. मुलं व्हायलेंट व्हायचं कारण ते.
तर आपण एक डॉक्टर, एक रोटरियन, आपल्याला अनेक पुरस्कार मिळाले. सगळ्यात आनंद देणारा किंवा असा आपल्याला कॉलर टाईट ज्याला म्हणतात असा सगळ्यात महत्त्वाचा पुरस्कार कोणता वाटतो?
कॉलर टाईट व्हायचा पुरस्कार परवाचा अण्णांमुळे मिळाला मला.
कोणता? अच्छा,
माझे वडील राष्ट्रीय शाळा चालवतात म्हणून त्यांनी माझा सत्कार केला परवा हरिभाऊ बागडेच्या तिथे.
कुठं म्हणजे? हां हां, मी बरोबर आहे.
हां, तो पुरस्कार मला सगळ्यात जास्त आवडला.
हां, अच्छा.
बाकी खूप पुरस्कार मिळालेत मला, पण तो पुरस्कार मला जास्त आवडला.
आपण अत्यंत अभ्यासपूर्ण, खरं म्हणजे मी म्हणतो की तुम्ही वारंवार शाळा, कॉलेज, युवक युवती, कुटुंब व्यवस्था या विषयावर एवढं अभ्यासपूर्ण वेगवेगळे रेफरन्सेस, वेगवेगळ्या म्हणी आणि बी प्रॅक्टिकल कसं असतं आणि देवीचा अवतार नवरात्रात खऱ्या अर्थानं मला एक या मुलाखतीतून मला सुद्धा श्रोते हो ऐका, फॉरवर्ड करा, शेअर करा, लाईक करा, कारण हे विचार खूप दुर्मिळ आहेत. सेल्फ कॉन्सन्ट्रेट जगात हे विश्वची माझे घर म्हणत असताना घरात गुन्हेगारी आणि बाहेर आपण शांती आणू शकत नाही, अशा प्रकारचं आईसाहेबांनी आम्हाला जी मुलाखत दिली, वेळ दिला, त्याबद्दल मी मनपूर्वक ऋणी आहे. असेच आशीर्वाद Marathwada Neta वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातनं किंवा वेगवेगळ्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातनं आपण हा विचार लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. navratri आपण आम्हाला बोललात, आम्हाला वेळ दिलात, त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो. आपले आशीर्वाद लातूरच्या Marathwada Neta मीडियाच्या सर्व लोकांवर राहावेत हीच आपल्याला प्रार्थना करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.